लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंचवीस नोव्हेंबरच्या भागामध्ये कला आता छानपैकी आटपून आरशासमोर बसलेली असते आणि पहिल्यांदा म्हणजे चांदेकरांच्या घरामध्ये आल्यापासून पहिल्यांदा आज तिने स्वतःला सौ कला अद्वैत चांदेकर म्हणून आरशात पाहिलेलं असतं. पहिल्यांदा सौ कला अद्वैत चांदेकर म्हणून ती मंगळसूत्र घालत असते आणि या सगळ्यामध्ये तिच्या सगळ्या आठवणी जाग्या होतात. कोणत्या परिस्थितीत लग्न झालं, कोणत्या परिस्थितीत ती या घरात आली, मग त्यानंतर एक एक करत सगळ्यांचे कसे विरोध मावळत गेले, एक एक करत घरातल्या व्यक्तींचं कसं मन जिंकलं, मग आबांनी तिला या घरच्या मोठ्या सुनेचा दर्जा दिला, हे सगळं सगळं आठवत असतं आणि कला आता स्वतःशीच लाजत असते, कारण आत्तापर्यंत या सगळ्या गोष्टी तिच्यासाठी नॉर्मल असतात, पण जेथपासून तिने अद्वैतला नवरा म्हणून एक्सेप्ट केले तिथपासून या गोष्टी तिच्यासाठी खूप खास झालेल्या असतात. मग आता कला ते मंगळसूत्र घालते, अद्वैतकडे एकटक पाहत बसते आणि त्यानंतर मग मात्र अद्वैतला ती उठवते. अद्वैतला उठवल्यावरती ती अद्वैतला सांगते, हे घे तुझ्यासाठी गरम पाणी. आता अद्वैतसाठी हे सगळं आश्चर्याचा धक्काच असतो, कारण आपल्याशी कधीही नीट न बोलणारी, उद्धटपणे आपल्याला नको तेच करणारी, आपल्याला फटाफटा उठवणारी ही आज आपल्यासमोर उभी आहे आणि आपल्याला चक्क गरम पाण्याचा ग्लास देते. हा चमत्कार कसा काय घडला? आणि अद्वैत म्हणतो, खरे तू खरेच खरे आहेस ना? यावरती कला म्हणते, हो रे मी खरंच खरे आहे. यावरती अद्वैत विचार करतो, अरे बापरे, म्हणजे आज काय सूर्य पश्चिमेला उगवला की काय? भांडण नाही, तंटा नाही, वाद नाही, कुठच्याही गोष्टीत आर्ग्युमेंट नाही, डायरेक्ट मला गरम पाणी हातात. नाही नाही, काहीतरी गडबड आहे, नक्कीच सगळं नॉर्मल आहे ना, की काहीतरी यात पण डाव आहे. आता अद्वैत थोडी शंकाच येते, तो इकडे तिकडे पाहतो, सगळं नॉर्मल आहे ना. आणि आता तो बघायला लागतो, हे काय, ही कसली साडी, हे सगळं कसलं मध्ये आणलंय. कला म्हणते, तू काळजी करू नकोस, तू एक काम कर, तू फक्त तुझ्या साईडचा पसारा हे कर, बाकी सगळं मी उरकते. असं म्हणत कला एकदम नॉर्मल बोलत असते. आता अद्वैतला अधिकच शंका येते, नक्की काय आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये हिने आता आपल्याला काहीतरी कारस्थान तर नाही आहे ना हिच्या मनामध्ये, असा विचार तो करत असतो. आणि या सगळ्यामध्ये नक्की हिचं काय चाललंय, काय चाललंय हे त्याच्या डोक्यामध्ये चालू असतं. अजून भांडण सुरू नाही, का भांडण सुरू नाहीये? आणि तो कलाकडे पाहतो. कला म्हणते, तू हो, मी सगळं आटपते. कलाला कळत नसतं की आपण याच्यासोबत इतकं चांगलं वागतोय तरी ह्याला आश्चर्य का वाटतंय, पण अद्वैतला माहीत नसतं की ही इतकं चांगलं का वागते, नक्की काय आहे. दोघांच्या मनामध्ये आता मात्र एकमेकाबद्दलचे विचार चालू असतात. तितक्यातच कला आता खाली येते आणि आता ती इकडे खाली येऊन अंजूला इन्स्ट्रक्शन द्यायला लागते. अंजूला इन्स्ट्रक्शन देते की हे बघ, अजूनही त्याच्या गोळ्या वगैरे चालू आहेत, त्यामुळे त्याला तसा हेवी ऑइली असा काही ब्रेकफास्ट देता येणार नाही आहे आणि त्यासाठी आपण एक काम करूया, दोन अंडी उकडून घे, उकडलेली दोन अंडी आणि फळं. हां, मग फळांमध्ये सुद्धा आता ऑरेंज किंवा असं काही फळं नको की ज्याच्याने त्याला सर्दी होईल. त्याला सर्दी होणं हे अजिबात आत्ता म्हणजे आपल्याला टाळायला पाहिजे. त्यासाठी ॲपल दोन काप आणि दोन अंडी असं त्याचा ब्रेकफास्ट घेऊया. मग जेवणामध्ये काय करायचं ते मी तुला नंतर सांगते, असं म्हणत अंजूला ती ब्रेकफास्ट करायला सांगते. तोपर्यंत तिकडे आता रॉकेट येतो. रॉकेट आल्यावरती आता कला त्याला सांगते, हे बघ रॉकेट, आज न अद्वैत साहेब पहिल्यांदा ऑफिसला जाणार आहेत बऱ्याच दिवसानंतर, त्यामुळे त्यांना जरा जाण्यासाठी फ्रेश वाटलं पाहिजे किंवा या सगळ्यामध्ये त्यांना ऑफिसला जाण्यासाठी छान वाटलं पाहिजे. तर तू एक काम कर, त्यांची गाडी अशी काही चमकव ना की गाडी बघितल्यावरतीच त्यांना आनंद झाला पाहिजे. रॉकेट म्हणतो, कलाताई तू काळजीच करू नकोस, मी अशी काही गाडी चमकवतो ना की की त्याच्यामध्ये म्हणजे कंगवा घेऊन आरशासारखे केस विंचरता येतील, असं म्हणत रॉकेट बोलत असतो. कला म्हणते हो. संगीता म्हणते अरे तुझी बडबड बंद कर आणि काम कर. रॉकेट म्हणतो मी आत्ता जातो आणि गाडी चमकवतो आणि मग सगळ्यांनी त्याच्यामध्ये केस विंचरू शकता, इतकी त्याच्या आरशासारखी चमक येईल. असं म्हटल्यावरती कलाचं हे सगळं वागणं संगीता नोटीस करत असते. म्हणजे एक प्रकारे ती आता अद्वैतची इतकी काळजी घेत असते. अद्वैतला ब्रेकफास्टला काय पाहिजे, अद्वैतला ऑफिसला निघताना गाडी कशी चमकली पाहिजे, संगीता पाहत बसते आणि कला म्हणते आता काय झालं, आता मी काय चुकीचं केलं. यावरती संगीता हसून पाहायला लागते आणि आता ती काहीच बोलत नाही. तोपर्यंत आता इकडे नैनासाठी ज्यूस बनवलेला असतो. तो ज्यूस घेऊन कला आता नैनाच्या खोलीत चाललेली असते. तितक्यात वरून अद्वैत जिमला जाण्यासाठी जिमचे कपडे करून खाली येतो. कला म्हणते हे काय, तू कुठे निघालास? यावरती अद्वैत सांगायला लागतो कुठे म्हणजे काय, अगं ऑफिसला. कला म्हणते वेड लागले का तुला ऑफिसला आणि असा? यावरती अद्वैत म्हणतो मग तितकं तर तुला नक्कीच कळतं ना की मी ऑफिसला असाच जाणार नाही म्हणून. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये ऑफिसला तर मी चाललेलो नाहीये, पण पण मात्र मी चाललेलो आहे जिमला. यावरती कला म्हणते हे बघ तुझी तब्येत बरी नाहीये, या सगळ्यामध्ये आत्ता जिमला जाण्याची काही गरज नाहीये. त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते कला, हे बघ तू हे सांगू नकोस मला, असं म्हणत ती मुद्दाम ज्यूस त्याच्या अंगावर सांडते. अद्वैत म्हणतो हे काय? यावरती कला सांगते अरे असं काय करतोस, नैनाताईसाठी ज्यूस नेत होते आणि या सगळ्यामध्ये ज्यूस सांडलं, जा तू कपडे बदलून ये. अद्वैत म्हणतो नाही मी नाही कपडे बदलला जाणार, आणि तू कुठे माझ्या मागोमाग येतेस? कला सांगते असं काय करतोस, अरे तुझ्या मागोमाग नाही येत आहे मी, न नैनाताईला सांगायला जाते की या सगळ्यामध्ये तिचं ज्यूस सांडलंय तर आई तिच्यासाठी नवीन ज्यूस बनवते आणि मग थोडा वेळ लागेल, तू जा तुझ्या रूममध्ये कपडे बदल, असं म्हणत आपण नैनाकडे चाललोय असं नाटक करत कला अद्वैतला रूममध्ये चेंज करण्यासाठी पाठवते. अद्वैत तिच्यावरती विश्वास ठेवतो आणि रूममध्ये चेंज करण्यासाठी निघून जातो. अद्वैत ज्या क्षणाला रूममध्ये चेंज करण्यासाठी निघून जातो त्या क्षणाला कला बाहेरून दाराला कडी घालते. दाराला कडी घालून कला आता खाली येते. अद्वैत ओरडत राहतो, खरे खरे दार उघड, ही चिटिंग आहे. पण कला काही ऐकत नाही. तिला आता अद्वैतच्या तब्येतीची काळजी असते आणि त्यामुळे कला आता न ऐकता तशीच तिकडून बाहेर निघून येते. अद्वैत चिडतो, आरडतो, ओरड आणि आता काय चाललंय खरे तुझं या सगळ्यामध्ये तुला कळत नाहीये का? तू ना तू पहिलं दार उघड. मग कला खाली येते आणि आता अद्वैत चिडतो. चिडलेला अद्वैत या सगळ्यामध्ये रागराग करत असतो आणि ह्या खरेच्यावरती भरोसाच ठेवायला नको होता, हिचं ना जरा अतीच चाललंय असं म्हणायला लागतो. तोपर्यंत इकडे आता संगीता खाली असते आणि कला येते. यावरती संगीता म्हणते, काय ग हसायला काय झालं? यावरती कला सांगते, काही नाही, तुझ्या जावयाला रूममध्ये बंद करून आले. यावरती संगीता चिडते आणि हे तुझं कले अति झालंय हा, म्हणजे हे तुझं वागणं मी खपवून नाही घेणार. काय चाललंय तुझं, तू का त्यांना रूममध्ये लॉक केलंस? यावरती कला म्हणते, आई ज्या वेळेला बाबा तुझं ऐकत नाही त्यावेळेला तू काय करतेस ग? संगीता म्हणते, काय करते म्हणजे काय? अगं या सगळ्यामध्ये ना बाकी कशाला ते बधत नाहीत, त्यांना फक्त आणि फक्त मी त्यांच्याशी बोलायची बंद झाले ना, अबोला धरला ना की ते आपोआप वटणीवरती येतात. यावरती कला म्हणते, मग तेच सांगते ना, नवऱ्याला वटणीवरती आणण्यासाठी काय करायचं हे बायकोला बरोबर माहिती असतं ना. मग जर बायकोला हे सगळं माहिती असतं तर मी माझ्या पद्धतीने माझ्या नवऱ्याला हँडल करते ना, तू कशाला पडतेस ह्याच्यामध्ये? अगं मला सांग, तो जर का जिमला गेला तर या सगळ्यामध्ये त्याची तब्येत बिघडेल ना, आणि म्हणून म्हणूनच मी त्याला जिमला न पाठवण्यासाठी त्या रूममध्ये लॉक केले, कळतंय का तुला? असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, वा वा वा, आपल्या नवऱ्याची बरोबर काळजी घेतेस बरं. आणि यावरती कला म्हणते, मग काय, तो चांदेकर आहेच तसा. संगीता म्हणते, झालं, जरा तुझं कौतुक केलं की पुन्हा तू बिघडलीस. चांदेकर काय चांदेकर, अगं नवरा आहे ना तो तुझा. यावरती कला म्हणते, मिस्टर चांदेकर. संगीता चिडते, चुप, काय मिस्टर चांदेकर? यावरती कला म्हणते, हो माझे मिस्टर चांदेकर, मग तर चालेल. संगीता म्हणते, हा हा, हे बाकी उत्तम आहे हा, असं म्हणत संगीता तिचं कौतुक करत असते. आणि आता कला आणि संगीताचं बोलणं चालू असतं. तोपर्यंत संगीता सांगते, जे काही कलाने सांगितलं ना ब्रेकफास्टसाठी ते पटपट कर अंजू. मग अंजू ब्रेकफास्टच्या तयारीला लागते. तोपर्यंत इकडे आता खऱ्यांच्या घरी सोहम आलेला असतो. सोहम घरी आलेला असतो, त्याला कॉफी बनवण्यासाठी काजल आतमध्ये जाते. काजल ज्या वेळेला किचनमधून कॉफी घेऊन येते तेव्हा सोहम फोनवरती बोलत असतो. सोहम फोनवरती सांगत असतो, हा बेबी बोल. अगं काही नाही, बोल ना, मी फ्रीच बसलोय. आता हे शब्द ऐकल्यावरती इकडे आता काजल चिडते आणि काय चाललंय, इतका वेळ कोणाशी बोलतोयस, काय बेबी बेबी बेबी? त्यावरती सोहम म्हणतो, अगं काही नाही बेबी, मी इकडे ना कॅफेमध्ये आलोय. कॅफेमध्ये आल्यामुळे या सगळ्यामध्ये इथे ना खूपच मोठा गोंधळ गडबड चालू आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला तुला एवढीच गोष्ट सांगायची आहे की इकडे कॅफेमध्ये एक वेटर आहे ना, ती वेटर खूप बडबड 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 करत आहे आणि त्याचाच आवाज येतोय. मग मात्र आता इकडे चिडलेली असते काजल आणि ती म्हणते, काय मी बडबड करते का? खरंच का मी बडबड करते का? असं म्हणत ती चिडते आणि आता त्याच्या हातातून फोन काढून घेते. फोन काढून घेतल्यावरती ती सांगायला लागते, हॅलो, काय कळते का तुम्हाला? समजता कोण तुम्ही स्वतःला? म्हणजे आता या सगळ्यामध्ये हे कॅफे नाही आहे, हे आपलं घर आहे आणि आपल्या घरामध्ये हे असं तासन तास मोबाईलवरती बोललेलं चालत नाही आहे आणि आपण काय वेटर बेटर नाही आहे हां, काय पण आपल्याला समजायचं नाही. असं म्हणत ती आता फोनवरती बोलायला लागते. बराच वेळ ती बडबडते. तिला असं वाटतं की तिकडे कोणीतरी मुलगी आहे म्हणून ती त्या मुलीला बडबडते बडबडते. बराच वेळ एकटीच बोलल्यावरती तिच्या लक्षात येतं की अरे बापरे, बाजूला तर कुणीच नाही आहे, म्हणजे पलीकडे तर कुणीच नाही आहे, आपण एकट्याच बडबड करत होतो. आणि ती म्हणते, काय रे, फोन तर बंद आहे. यावरती सोहम म्हणतो, हो फोन बंद आहे, पण तुला इतका फरक का पडतोय? मी कोणत्या मुलीसोबत जर का बोलत असेल तर तुला फरक पडण्याची गरजच काय? असं म्हणत तो आता इकडे काजलला उलट घोळात घेतो. यावरती मग काजल म्हणायला लागते, म्हणजे काय, तू आपल्याला काय पण बोलशील आणि आपण काय पण ऐकू असं वाटलं का तुम्हाला? म्हणजे तू सांगतोयस की मी वेटर आहे, मी अशी आहे, मी तशी आहे आणि मी ऐकून घेईन, अजिबात नाही. यावरती आता इकडे सोहम म्हणायला लागतो, खरंच हेच कारण होतं का? नक्की हेच कारण होतं का तुझ्या चिडचिडीचं? मग इतका फोन हातात घेऊन आता का त्या मुलीला बडबडत होतीस? बघ तू विचार कर, नक्कीच हेच कारण होतं. काय कारण होतं हे तुला सुद्धा माहिती आहे, हे मला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे या गोष्टीवरती पुन्हा एकदा विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे काळजी करू नकोस. या सगळ्यामध्ये तू नीट याचा विचार कर आणि पुन्हा एकदा स्वतःच्या मनाने ठरव की तुला कोणत्या गोष्टीचा त्रास होतोय. असं म्हणत सोहम या सगळ्यामध्ये आता काजलचे डोळे उघडतो की ज्याप्रमाणे तो तिच्या प्रेमात पडलेला आहे, ती सुद्धा त्याच्या प्रेमात पडली आहे. या गोष्टीची तो तिला जाणीव करून देत असतो, जी जाणीव अजूनही काजलला झालेली नसते. आणि त्याच वेळेला काजल विचारात पडते. तोपर्यंत कला आता इकडे येते आणि म्हणते, बघितलंस, आत्ता जर का मी त्याला टिफिन बनवून दिला नसता नाही तर इतका गोंधळ घातला असताना की टिफिन नाही बनवला, हे नाही केलंस, तू ते नाही केलंस, आणि आत्ता बघ, आत्ता मी टिफिन बनवलाय तर या सगळ्यामध्ये टिफिन खायचा सोडून हा तिकडून तसाच निघून गेला ठेवून. त्यावरती संगीता म्हणते, अगं असं काय करतेस, जाऊ दे ना, जावई बापूंनी टिफिन ठेवलाय तर तू आता त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यायचं ठरवलेस की नाही? तर तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये जा बरं, तू त्यांचा टिफिन देऊन ये, कारण आत्ताच आजारपणातनं उठलेत, बाहेरचं काही खाल्ल्यानंतर त्यांना त्रास होईल, म्हणून आता या सगळ्यामध्ये तू टिफिन दे. असं म्हटल्यावर ती कला थोडीशी चिडते आणि ती म्हणते, सारखं सारखं त्याचं आपलं नेहमीच हे आहे, जाते आता मी टिफिन घेऊन. असं म्हणत इकडे आता कला टिफिन घेऊन निघते.
तोपर्यंत आता इकडे संगीता फोन लावते आपल्या नवऱ्याला आणि दिनकरला ती सांगते, अहो मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. यावरती मग मात्र दिनकर आता म्हणतो, काय बोल ना संगे. यावरती संगीता म्हणते, अहो तुम्हाला माहिती आहे का आपल्या इथे खूप मोठी आनंदाची गोष्ट घडलेली आहे. यावरती दिनकर म्हणतो, आनंदाची गोष्ट आणि ती काय? यावरती सांगायला लागते संगीता, अहो आपली कला जी अद्वैतरावांचा रागराग करायची त्यांना नवरा म्हणून कधी तिने मानलंच नाही. अहो आत्ता तर ती त्यांची इतकी काळजी घेते ना आणि नवरा म्हणून तिने त्यांना पूर्णपणे स्वतःच्या मनाने स्वीकार केलाय. असं म्हणत खूप आनंदाची बातमी इकडे संगीता सांगत असली तरी दिनकरचं लक्षच नसतं. दिनकर खूप खूप अस्वस्थ असतो. त्यावरती संगीता म्हणते, काय हो मी तुम्हाला इतकी आनंदाची बातमी सांगते पण तुमचं लक्ष कुठे आहे? दिनकर म्हणतो, अगं काही नाही, जरा गडबडीत आहे. यावरती संगीता म्हणते, गडबडीत? आणि कलाच्याबद्दल मी सांगत असताना तुम्ही गडबडीत असणं शक्यच नाही, काय बोलताय तुम्ही असं? असं म्हणत ती आता इकडे या सगळ्यामध्ये त्याला बोलायला लागते. यावर तो म्हणतो, अगं नाही म्हणजे खरंच मी खूपच बिझी आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता संगीता म्हणते, अहो पण असं झालंय तरी काय, तुम्ही आता इतके बिझी का आहात, काय घडलंय? असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये त्याला विचारायला लागते. तोपर्यंत आता इकडे दिनकर म्हणतो, अगं काही नाही, जरा मी मिसळीच्या स्टॉलवरती आलेलो आहे, मिसळीच्या स्टॉलवरती आलोय आणि यामुळे थोडीशी माझी गडबड चालू आहे. त्यावरती आता इकडे संगीता म्हणायला लागते, अहो असं काय करताय तुम्ही, कलाच्या बद्दलचं बोलणं आहे पण तरीसुद्धा तुम्ही नीट ऐकत नाही आहात, मला कमालच वाटते तुमची. यावर दिनकर म्हणतो, अगं संगे मी तुला बोलतोय ना की जरा मी बिझी आहे म्हणून. असं म्हटल्यावर ती आता इकडे संगीताला जरा धक्काच बसतो की नक्की यांचं चाललंय तरी काय, म्हणजे यांना या सगळ्यामध्ये आता मी इतकं काही सांगण्याचा प्रयत्न करते पण तरीसुद्धा तरीसुद्धा यांना काही पडलेलंच नाहीये असं म्हणत संगीता विचार करते आणि ती फोन ठेवते. काहीतरी गडबड आहे का, काहीतरी चुकतंय का असा ती विचार करायला लागते. तोपर्यंत इकडे आता दिनकर स्वतःशीच विचार करत असतो, संगे काय सांगू तुला की मी कोणत्या परिस्थितीत अडकलेलो आहे ते. माझ्या या सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्याकडे फक्त सहाशे रुपये उरलेत आणि या सहाशे रुपयात आपल्या दुकानाची अवस्था सुद्धा आपल्याला सुधारायची आहे. दुकानाची अवस्था सुधारून दुकान व्यवस्थितरित्या चालू करायचं आहे, पण त्यासाठी सुद्धा आता माझ्याकडे पैसे नाहीयेत. काय करू काय करू मला खरंच कळत नाहीये. या सगळ्यामध्ये मी कशा पद्धतीने हे सगळं हँडल करू शकतो मला कळत नाही की काय करू. असं म्हणत आता इकडे मात्र खूप चिड इकडे स्वतःलाच खूप हतबल समजत असतो आणि त्याच वेळेला स्वतःला हतबल समजत असताना इकडे दिनकर स्वतःशीच विचार करत असतो. काय करायचं या गोष्टीचं त्याला काही कळतच नसतं.
तोपर्यंत इकडे आता ऑफिसमध्ये मीटिंग चालू होते. मधुरा नावाची एक क्लायंटच्या बद्दल आता इकडे विषय काढते विषय काढते इकडे सरोज आणि सरोज सांगायला लागते, मधुराचं ऑफिसमधलं खूप लक्ष कमी झालेलं आहे. म्हणजे मधुरा ऑफिसमध्ये अजिबात लक्ष देत नाही. किती काही झालं तरी मधुराने या सगळ्यामध्ये लक्ष देणं आवश्यक आहे, पण मधुराचं लक्ष नसतं. ती या सगळ्या प्रकारामध्ये स्वतः खूपच अगदी हलगर्जीपणा करत आहे. हलगर्जीपणा करते, ऑफिसला उशिरा येणं, मोबाईलवरती तासन तास असणं, मोबाईलवरती तासन तास राहून सगळ्यामध्ये आता मात्र ती स्वतःला फक्त स्वतःलाच वेळ देते, ऑफिसचं काम करत नाही. त्यामुळे मला असं वाटते की मधुराच्या या ॲक्शनवरती आपण न काहीतरी ॲक्शन घेतलीच पाहिजे, त्याशिवाय त्याशिवाय तिची अक्कल ठिकाणावर येणार नाही असं म्हणत सरोज चिडलेली असते. मधुरा मात्र खूप तोंड खाली करून उभी असते. मग अद्वैत आता म्हणायला लागतो, मधुरा मॅडम तुमचं हे वागणं आमच्या सगळ्या स्टाफच्या लक्षात ॲक्च्युली आलेलं आहे. तुम्ही हे जे काही वागताय ना यामुळे आपल्या कंपनीचं नुकसान होतंय आणि कंपनीचं नुकसान आता आम्ही सहन करणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं टर्मिनेशन लेटर येत आहे. तुम्ही आता ऑफिसमध्ये बसून राहा, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला टर्मिनेशन लेटर मिळणार म्हणजे मिळणार असं म्हणत आता इकडे टर्मिनेशन लेटर बनवायला सांगितलं जातं. बिचारी मधुरा आता मात्र रडत रडत असते आणि आपल्या टर्मिनेशन लेटरमुळे ती तिला काही सफाई देण्याची संधीच दिलेली नसते, म्हणून तिला खूप वाईट वाटत असतं. इकडे आता रोहिणी राहुलला इशारा करते आणि या सगळ्यामध्ये आपण सुद्धा भाग घेतला पाहिजे, काहीच नाही बोललं तर आपली इन्व्हॉल्वमेंट शून्य दिसेल, म्हणून ती म्हणायला लागते बरोबर आहे, मला सुद्धा तुझं म्हणणं पटतंय अद्वैत, म्हणजे हिची अजिबात इन्व्हॉल्वमेंट नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे आपण हिला या सगळ्यामध्ये नक्कीच आता बाहेर काढलं पाहिजे असं म्हणत इकडे आता मधुराला बाहेर काढलं जातं. तिचं टर्मिनेशन लेटर टायपिंग करायला सुरुवात केली जाते आणि मधुरा बिचारी बाहेर येते आणि रडायला लागते. सरोजने कोणताही पुढचा मागचा विचार न करत तिला या सगळ्यामध्ये आता हक्कलपट्टी केलेली असते आणि त्याच वेळेला मात्र आता इकडे मधुरा रडत असते आणि कला डबा घेऊन येते. कला तिला रडताना पाहते आणि कला म्हणायला लागते, काय ग मधुरा, काय झालं, तू का रडती आहेस? यावरती मधुरा सांगते, नाही मॅडम, आमचं दुःख तुम्हाला कोणालाच कळणार नाही. कला म्हणते, असं का बोलतेस, काय झालंय सांग ना. यावरती मधुरा सांगते, मला ना मला आपल्या कंपनीतून टर्मिनेट करण्यात आलेलं आहे. यावरती कला म्हणते, का ग? तर मधुरा सांगते, कसं सांगू, म्हणजे माझा प्रॉब्लेम काय कुणी समजूनच घेतला नाही, मला काय प्रॉब्लेम आहे हे न समजून घेता मला डायरेक्ट टर्मिनेट केले. माझा न चार वर्षाचा मुलगा आहे आणि त्याला सतत आजारी पडत असतो. सात वर्षापर्यंत त्याची जीवापाड काळजी घ्यायला पाहिजे असं मला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आणि त्यासाठी मला सतत त्याला फोन करणं, सतत त्याची अपडेट घेणं हे महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी मी त्याची अपडेट घेण्यासाठी कॉल करते आणि त्याच वेळेला मला सगळेजण पाहत असतील आणि मी मोबाईलवरती असते, मी टाईमपास करते, माझं कामात लक्ष नाही असा माझ्यावरती ठप्पा लावलेला आहे. पण या सगळ्यामध्ये माझ्या मुलाची एक लाख रुपये फी आहे, ती फीसुद्धा मला भरण्यासाठी पैसे नाहीत म्हणून त्याला त्या स्कूलमधून मी काढून टाकलेलं आहे. सध्या माझी प्रायोरिटी आहे ती म्हणजे त्याच्यावरती उपचार करणं, म्हणून त्याला या सगळ्यातून मोठ्या स्कूलमधून मी काढून टाकले आणि त्याला एका छोट्या स्कूलमध्ये टाकून त्याच्या एज्युकेशनपेक्षा त्याच्या आता मी फक्त आणि फक्त म्हणजे आजार मेडिकल खर्च करते आहे. यावरती मग मात्र कला आता सांगायला लागते की या सगळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात घे, तू न एक काम, मला थोडा वेळ दे, मी चांदेकर सोबत बोलून घेते. असं म्हणत कला आता या सगळ्यामध्ये अद्वैत सोबत बोलायचा विचार करते आणि मधुराला ती धीर देते. मग मधुराला थोडंफार धीर येतो. कला तिला समजवते, तू काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये अद्वैतला समजवते. मग कला आता अद्वैतला भेटायला आत येते. अद्वैतला भेटायला आत आल्यावरती ती आता अद्वैतचा टिफिन देते. टिफिन दिल्यावरती ती विषय काढते आणि खरं सांगू का चांदेकर, तर मधुरा एक आई आहे आणि एका आईची व्यथा तुझ्याशिवाय दुसरं कोण समजून घेऊ शकतं. एका आईला एकटेपणाने मुलाला वाढवताना किती त्रास होतो हे तुझ्याशिवाय कोण समजेल. तिचा चार वर्षाचा मुलगा आहे, त्याचा असा असा प्रॉब्लेम आहे, हे सगळं कला सांगते आणि मग मात्र अद्वैत खूप मोठा निर्णय घेतो. अद्वैत लगेचच तिचं टर्मिनेशन कॅन्सल करायचं ठरवतो. त्यावेळेला सरोजने टर्मिनेशन लेटर आणलेलं असतं आणि सरोज म्हणते, हे घे अद्वैत टर्मिनेशन लेटर. अद्वैत ते फाडतो आणि सरोज म्हणते, हे काय केलंस? यावरती अद्वैत म्हणतो, खरेने मला सांगितलं की तिचा प्रॉब्लेम काय आहे आणि त्यामुळे तिला टर्मिनेट करता येणार नाही. कलाला खूप खूप आनंद होतो पण सरोजचा राग होतो.